आपण सर्व मिळून एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा. परमपूज्य परमात्मा एक सेवक संघटना नागपूर चेमकी शाखा उमरेडच्या वतीने हिवरा अंतर्गत सोनोळा या गावी नंद नंदकिशोर भट यांच्या निवासस्थानी त्यागाचे हवन पार पडले आणि एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली. त्या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा त्यांना प्रणाम. तसेच सर्वांच्या लाडक्या आई वाराणसी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष बुरटकर साहेब यांना माझा नमस्कार. आणि आमचे कार्यकर्ते उपाध्यक्ष सुधाकरजी ठाकरे यांना माझा नमस्कार. तसेच सर्व मंच आणि सेवक सेविका बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. आता चर्चा बैठक म्हटलं तर एका भगवंताची सर्व शब्द नियमावर चालणारी हे भगवंताची चर्चा बैठक असते. ती चर्चा बैठक ज्यावेळेस भगवान बाबा महानत्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि ती भगवंताची प्राप्ती केल्यानंतर त्यांनी एक एक सेवक जुळवासाठी गावोगावी बंडीनं पायदळ असं जाऊ जाऊ प्रत्येक गावात आपले सेवक घडवले आणि तिथं त्यांनी चर्चा बैठकी दिल्या आणि कोणते असे मोठमोठाले कार्यक्रम त्यांनी लावून दिले आणि त्या चर्चा बैठकीमध्ये आपल्या सेवकांना कोणता अनुभव यावा आणि कोणता अनुभवातून आपल्याला मार्गदर्शन करता यावं याच्यासाठी आपण ह्या चर्चा बैठकी आपण पंधरवाड्या किंवा कुठं महिन्याच्या असते आणि बहुतेक त्या ठिकाणी सेवक जमा होतात आणि सेवकांनी त्या त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे. पण आजचे सेवक चर्चा बैठकीला न येता आपल्या घरीच असतात. का चर्चा बैठक म्हटलं तर एक दीड घंट्याची चर्चा बैठक असते, त्या चर्चा बैठकीचा लाभ आपण सेवक घेत नाही. जसं आता या कुटुंबातल्या सेवकांना आपण सांगत आहोत तर यांना एकही शब्द असा बोलता येत नाही, प्रत्येक गोष्ट त्यांना सांगता सांगता येत नाही आणि सर्व सांगून सांगून त्यांना मार्गदर्शन करावं लागलं. तर अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे आणि याच्यातूनच आपल्याला जे सेवक घडवायचा आहे आणि घडणारा जो सेवक आहे, आपण त्यागी होतो. त्यागी त्यागी झाल्यानंतर जे काही आपण त्यागी झाल्यानंतर व्यसन करतो आणि व्यसनामध्ये आपण कोणत्याही गोष्टी आपण करून घेतो, कोणते या नमस्कार आणि पहा, त्या व्यसनामध्ये गुंतून आपले कुटुंब उद्ध्वस्त करतो. तसाच एक अनुभव आहे. आमच्या गावातला एक सेवक त्यागी झाला आणि त्या त्यागी होऊन पहा दारू प्यायला लागला. दारू पिता पिता त्यांचे मुलं बिघडले. मुलं आपापल्या पद्धतीनं ते दारू प्यायला लागले, वडील दारू प्यायला लागला आणि त्यांची आई, मुलांची आई सेवकीन जागोजागी भटकत राहील. पहा, असा एक आपलं कुटुंब बिघडण्याचं कारण आज तुम्ही पाहाल तर त्या दर शुक्रवारी ते बाई गावोगावी फिरते, घरोघरी फिरते. कशासाठी? तर नुसत्या पैशासाठी. पैसा मिळत नाही. बहुतेक लोकांकडून तिनं पैसे घेतले असेल, पण पैसा कोणाचा देणं होत नाही त्या बाईनं. आणि खूप काही असे शौक त्या पोराचे वाढून गेले आणि त्या मुला वडिलाचे खूप शौक वाढून गेले आणि ते बाई अशी भटकत भटकत जागोजागी फिरते, पण तिच्या हातात पैसा लागत नाही. अशी परिस्थिती आज त्या सेवकावर आहे. म्हणून आपण तत्व शब्द नियमाचं पालन करायला पाहिजे आणि खरोखर जे काही आपल्याला भगवंत सांगतो, भगवंताचे जे नियम आहे त्या नियमाने वागायला पाहिजे. आणि एवढे बोलतो आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.